नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की E Pik Pahani ही कशी करावी. तर E Pik Pahani तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ही करू शकता. तर E Pik Pahani करण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले E Pik Pahani हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि हे झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा महसूल विभाग निवडायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला खातेदाराचे नाव निवडून सनी तुमचा इथे 4 अंकी संकेतांक निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पीक माहिती नोंदवा या बटनावर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाते क्रमांक निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर गट क्रमांक, त्यानंतर जमिनीचे एकूण क्षेत्र या ठिकाणी येऊन लागेल. त्यानंतर तुम्हाला हंगाम जो असेल खरीप हंगाम, रब्बी हंगाम तो या ठिकाणी निवडून सनी तुम्हाला पिकाचा वर्ग या ठिकाणी निवडायचा आहे. यामध्ये निर्भळ पीक, मिश्र पीक, पॉलीहाऊस पीक, शेड नेट हाऊस पीक हे पीक दिलेले आहे. तर या ठिकाणी निर्भळ पीक मी या ठिकाणी सिलेक्ट करले आहे. त्यानंतर निर्भळ पिकाचा प्रकार पीक एका फळबाग आहे या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर पिकांची म्हणजे कोणतं पीक आपण लावलेलं आहे या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर क्षेत्र या ठिकाणी तुम्ही किती क्षेत्र ही लागवड केलेली आहे तर या ठिकाणी ते टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जलसिंचनाचे साधन या ठिकाणी तुम्हाला जर विहीर असेल, कूपनलिका जी असेल त्या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर सिंचन पद्धती या ठिकाणी ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर लागवडीचा दिनांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अक्षांश रेखांश मिळवा या बटनावर क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी, त्यानंतर या ठिकाणी फोटो काढा या बटनावर क्लिक करून तुम्हाला तर अशा पद्धतीने या ठिकाणी फोटो काढून सनी तुम्हाला या ठिकाणी बरोबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बरोबरचं ऑप्शन या ठिकाणी दिलेलं आहे, या बटनावर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुमची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, ती सर्व माहिती तुम्हाला एकदा ही माहिती चेक करून घ्यायची आहे.
ही माहिती चेक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वरीलप्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याची मी घोषित करत आहे या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पुढे जा या बटनावर क्लिक करून तुम्हाला ही माहिती सबमिट करायची. तर तुमची ही पीक माहिती ही सबमिट झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीची एक सूचना आहे. तर या ठिकाणी तुमची पिकांची माहिती पाहण्यासाठी या ठिकाणी पीक माहिती पहा या ठिकाणी जायचं आहे आणि या ठिकाणी तुमची ही पीक माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल.